अजित पवार यांच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पॅनलची आता विजयाकडे वाटचाल चालू आहे. नऊ उमेदवाराचे निकाल जे आहेत ते हाती आलेत आणि माझ्यासोबत सभासद आहेत, अजित पवार गटाचे काही कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. कसा आनंद उत्सव साजरा करतायत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, कसा आनंद उत्सव साजरा करताय?
एकवीस झिरो होणार आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त आनंद मालेगावकरांना जास्त होणार आहे. एकवीस शून्यने पॅनल लागणार आहे आणि दादा मुख्यमंत्री चेअरमन होणार आहे. एक लाख.
काय एवढे सगळं चालू आहे, मात्र अजितदादा पवारांनी ही निवडणूक पैशावर विकत घेतली असं विरोधक म्हणतायत.
अजिबात नाही. दादांच्या विकासाकडे बघून आणि दादांच्या धोरणांकडे बघून ही निवडणूक झाली. विरोधक काही सांगणार, आता पैशावर झाली काही सांगणार, पण हा दादांकडे बघून निवडणूक झाली, दादांच्या विकासाकडे आणि त्यांच्या धोरणांकडे बघून. त्यामुळे बारामतीकर दादा सांगतील ते धोरण आणि दादा बांधतील तेच तोरण, हेतून पुढे हेच होणार.
काटेकी टक्कर झाली असं बोललं जात होतं, कार्यकर्ते म्हणून धाकधूक वाढली होती.
काटेकिटेकर नव्हती. ज्या दिवशी अजितदादांनी चेअरमन होणार ही घोषणा केली त्या दिवशीच आमचा आत्मविश्वास शंभर टक्के वाढलेला.
काय वेगवेगळे आरोप देखील अजितदादा पवार यांच्या पॅनलवरती होतो होते, पैसे वाटून ही निवडणूक विकत घेतली, मात्र आता विजय झालेला आहे नऊ उमेदवारांचा, त्यानंतरची काय प्रतिक्रिया?
अजिबात पैसे दादांनी वाटले नाही, काय नाही, ही सगळी चुकीची बातमी आहे. अफवा पसरवल्या गेलेल्या होत्या हे सगळ्या. अशा तऱ्हेने त्यांनी काही आ- आरोप केलेला आहेत. आम्ही पैसे वाटले असते तर जनतेने आम्हाला कौल दिला नसता, सभासदांनी आम्हाला कौल दिला नसता, हे आम्हाला मा- माहिती आहे.
आता खरं तर कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे होते जेणेकरून ते सभासदांना पटले आणि त्यानंतर हा एवढा मोठा कौल जो आहे तो अजित पवार यांच्या बाजूने दिला?
दादा म्हटलं की विकास. दादा चेअरमन पदाचे उमेदवार डिक्लेअर झाले की सभासदांना आत्मविश्वास आला की दादा हे शंभर टक्के कारखाना व्यवस्थित चालवणार. त्याच्यानंतर सभासदांना अधिकचा भाव देणार. त्याच्यानंतर जे उ इतर उपपदार्थ आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालतील, कारखान्याला कोणती अडचण येणार नाही. ह्या बाबतीत दादांच्या बाबतीत सर्वांना गॅरंटी की दादा जे बोलतात ते करतात. त्याच्यामुळे सभासदांनी विश्वास ठेवला दादांवरती. आणि या बारामती तालुक्याचा दादांविषयी प्रचंड प्रेम आहे, प्रचंड प्रेम आहे. ते आता तुम्हाला हे मतदार रूपी दिसत असेल. दादांचा शब्द हे बारामती कधी मोडत नाही.
काही क्रॉस वोटिंग जे आहे ती चालली असं देखील बोललं जात आहे, ही का चालली असावं? जातीय समीकरण थोडंफार चाललं का? जसं आपण लोकसभेमध्ये पाहिलं ती चर्चा मतदारांकडून ऐकायला मिळाली, विधानसभेमध्ये मत मतदारांकडून ऐकायला मिळाली, मात्र इथं तसा प्रकार झालाय.
जातीय समीकरणाचा हे तर विषयच निघाला नाही. जातीय समीकरण झालं असतं तर पॅनल टू पॅनल मतदान झालं नसतं. आज तुम्ही बघताय मतदार जे आपले उमेदवार आहेत हे किती मोठ्या फरकाने उमेदवारी निवडून येतात.
मग हे क्रॉस वोटिंग का झालं, याचं कारण काय?
क्रॉस वोटिंग झालंच नाही. आता कोणतीही निवडणूक झाली तर थोडंसं असतात थोडेसे, ते पण नॉर्मल, ते कोणतीही निवडणूक घ्या तिथं थोडाफार फरक पडतो, पण एवढं क्रॉस वोटिंग असं काय झालं नाही. तुम्ही बघा पॅनल टू पॅनल मतदान झालेलं आहे आणि पॅनल टू पॅनल उमेदवार विजयी झालेले आहेत. आतापर्यंत दादांचे नऊ उमेदवार टोटली विजयी झाले दादांसहित.
आणि आणखीन एक बोललं जातंय की राज्याचे उपमुख्यमंत्री मात्र या सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी उतरणं हे शोकांतिकेची गोष्ट आहे असं विरोधक म्हणतायत.
अत्यंत चुकीची विरोधकांची भावना आहे. ज्यावेळेस प्रत्येक माणूस काही ना काही स्वप्न बघत असतो, दादांचं एक स्वप्न होतं की एक माळेगाव कारखान्याचं चेअरमन होण्याची, आणि चेअरमन झाल्यानंतर जो काही पुढच्या म्हणजे दृष्टिकोन असेल, केंद्रातून जे काही मदत बिदत सहकारी ह्याच्यातून जर चेअरमन क्षेत्रातून दादा कुठं वरती आणखी जात असतील आणि त्या माध्यमातून आपल्याला काही निधी मिळत असेल, तो निधी आपल्या सभासदांच्या गटातील रस्ते असतील, काय कामं असतील, त्यासाठी आपल्याला त्यांचा उपयोग होणार आहे. त्याच्यामुळं दादांनी ती चेअरमन पदाची धुरा सांभाळलेली आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, ज्याप्रमाणे आमचे बाळासाहेब भाऊ चेअरमन होते, चौतीसशे रुपये भाव दिला, केशव बापू चेअरमन होते, छत्तीसशे रुपये भाव दिला, तसं आदरणीय अजित दादा ज्यावेळेस आमच्या कारखान्याचे चेअरमन होतील, ती परंपरा सदोतीसशे, अडोतीसशे, एकोणचाळीसशे आणि चार हजार रुपये असे पाच वर्षे ज्यावेळेस दादा राहतील त्यावेळेस ह्या सभासदांच्या रूपाने खऱ्या अर्थाने दादांचं चेअरमनपद आम्हाला अभिमानपद वाटण्यासारखं आहे.
विरोधक असं देखील म्हणतायत की ऊसाच्या तोडी देखील जे आहे ते तोंड बघून दिल्या जात आहेत, त्याकडं कसं पाहत?
नाही, विरोधक काही म्हणतील, थोडे काय सगळ्या नाववार चाललेले असतात. जसं ग- गटात अं, नाव निघल त्या पद्धतीने थोडे चाललेले असतात. तसला भोंगळ कारभार काही चालत नाही.
धन्यवाद. खरं पाहिलं तर निळकंठेश्वर पॅनल जो आहे तो अजित पवारांचा होता आणि त्यांचे नऊ उमेदवारांचे निकाल हाती आलेत आणि यानंतर हे कार्यकर्ते जे आहेत ते सभासद मतदार जे आहेत ते या ठिकाणी गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत हा आनंद उत्सव साजरा करतायत. मात्र आणखीन काही अपडेट्स या विजयादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुजुमिडिया, बारामती.